हजार चोवीसची निवडणूक गाजवली. संविधानाचा सर्वात जास्त जर तिरस्कार कोणा केला असेल तर ते काँग्रेसच्या नेतृत्वाच्या अंदर राहिलेल्या सरकारांनी केलेला आहे. मग ते इंदिरा गांधी यांचं नेतृत्व असू देत, राजीव गांधी यांचं नेतृत्व असू देत किंवा आताच मनमोहन सिंग यांचं नेतृत्व असू देत, प्रत्येक वेळेस यांनी संविधानाची हत्या केलेली आहे. आणि त्याच पवित्र संविधानाचा दु आपल्याला हे सांगून यावेळेस दोन हजार चोवीसमध्ये एक खोटं नेरेटिव्ह सेट करून आपले पन्नासच्या नव्याण्णव सीटा आणण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. आणि या पन्नास वर्षाच्या काळामध्ये त्या काळात आपल्या विरोधी पक्षाच्या लोकांना त्यांनी जेलमध्ये टाकले. ज्या संविधानाने लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून ज्या पत्रकारांना पकडलेला आहे त्या पत्रकारांना सुद्धा त्यांनी जेल जेलमध्ये त्यावेळेस टाकले आणि त्या कृतीचा आज त्यांना पन्नास वर्षे पूर्ण होत आहे. त्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्ष संग्रामपूर तालुका या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी या आणीबाणीच्या त्यावेळेस लावलेल्या निर्णयाचा निषेध करतो आणि भविष्यामध्ये या पवित्र संविधानाला कोणाही धक्का लावणार नाही अशा पद्धतीची काळजी आपल्या सर्वांनाच आपल्या सहित घ्यायची आहे. या ठिकाणी अशी प्रतिज्ञा पण करतो. धन्यवाद.
धिक्कार असो, धिक्कार असो,
काँग्रेस सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
काँग्रेस पार्टीचा धिक्कार असो. आणीबाणी लावणाऱ्या सरकारचा, या देशात आणीबाणी लावणाऱ्या सरकारचा, संविधानाची हत्या करणाऱ्या सरकारचा, लोकशाहीची पायमल्ली करणाऱ्या सरकारचा, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.
काँग्रेस पक्ष मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद.